जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबारला लोकशाही दिन;जनतेच्या तक्रारीसाठी कार्यक्षम निवारण व्यवस्था. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा लोकशाही दिन दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार घेण्यात आला होता. नागरिकांच्या विविध विभागीय तक्रारी, समस्या आणि मागण्यांचं त्वरित व योग्य निवारण करण्यासाठी प्रशासनामार्फत महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिन आयोजित केला जातो. अर्जाची स्थिती आजच्या दिवसासाठी. मागील बैठक दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रलंबित अर्जांची संख्या दहा. दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नव्याने प्राप्त अर्जांची एकूण संख्या पन्नास. आजच्या दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस लोकशाही दिनासाठी प्रलंबित अर्जांची संख्या तीन. आज जिल्हा स्तरावर प्राप्त झालेल्या नव्या अर्जांची संख्या अकरा. प्राप्त निवेदनावर संबंधित विभाग प्रमुखांमार्फत कारवाई करून समर्पक वेळेत निकाल लावण्याच्या सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली दिल्या गेल्या. लोकशाही दिनाचं महत्त्व. लोकशाही दिन हे नागरिकांच्या तक्रारी प्रशासनाच्या वरिष्ठ पातळीवर थेट मांडण्याचं महत्त्वाचं व्यासपीठ आहे. विभागीय अधिकारी, जिल्हा स्तरावरील अधिकारी आणि संबंधित विभागांच्या प्रमुखांच्या उपस्थितीत नागरिकांच्या समस्या ऐकून त्यावर कारवाई करण्यात येते. प्रत्येक अर्जाचा नोंदणी क्रमांक, कारवाईची स्थिती आणि अंतिम निराकरणाची टप्प्याटप्प्याने माहिती नागरिकांना दिली जाते. त्यामुळे प्रशासनात पारदर्शकता आणि लोकांचा विश्वास दृढ होतो. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.